ज्यांना कोणाला दुधी भोपळा अजिबात आवडत नाही तर त्यांना ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, त्यांनाही दुधी भोपळा नक्की आवडेल. तर आज दुधी भोपळ्यापासून दुधी भोपळ्याचा हलवा कसा बनवायचा ते मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर एकदम टेस्टी आणि अप्रतिम असा हा हलवा तयार होत असतो आणि खाताना अजिबात वाटत नाही की हा हलवा दुधी भोपळ्यापासून बनवलेला आहे. तर हा टेस्टी असा हलवा कसा बनवायचा तर ते बघूयात. दुधी भोपळा आणताना ना मोठा आणि जाड अशा साईजचा दुधी भोपळा आणायचा आहे. तर असा जर भोपळा आणला तर त्याचा खीस भरपूर पडतो आणि त्यातला जो बीचा पोर्शन आहे तो आपल्याला काढायला सहज सोपं होतं. तर इथे एक दुधी भोपळा छान धुवून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरची साल आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. तर सगळ्या भोपळ्याची अशी साल इथे आपण काढून घेऊयात, म्हणजेच हलवा खातानाच छान लागतो. साल काढून झाली की आता या भोपळ्याचे आपल्याला 3 ते 4 पीसेस करायचे आहे. तर हातात बसेल इतके पीस इथे आपल्याला करायचे आहे. तर या साधारण याचे 5 पीस मी बनवणार आहे. त्याआधी इथे सुरुवातीचं आणि शेवटचं टोक कापून घ्यायचं आहे. तर इथे बघा सुरुवातीचं जे टोक आहे त्याची थोडी साल निघत नाही, तर त्यासाठी इथे अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हा भोपळा गोड आहे की नाही हे चेक करूया. तर त्यासाठी दुधी भोपळ्याचा एक तुकडा मी ते खाऊन बघणार आहे. तर चवीला अतिशय गोड असा हा भोपळा आहे, तर याचा हलवा बनवायला हरकत नाही. पण घेताना जर भोपळा कडू निघाला तर तो भोपळा अजिबात वापरू नका. तर त्यानंतर इथे अशा पद्धतीचे आपल्याला 2 पार्ट्याचे बनवायचे आहे. का तर त्याची जी बी आहे त्यातली बी आपल्याला इथे काढून घ्यायची असते आणि बाहेरचा जो भाग आहे त्याचाच इथे आपल्याला खीस बनवायचा आहे. तर जो कोवळा भोपळा असला त्यात जर बी नसली तर त्यातली बी नाही काढली तरीही चालेल, पण इथे मोठा भोपळा घेतल्यामुळं बी ही असतेच. तर अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने सगळ्या भोपळ्याची इथे आपल्याला बी काढून घ्यायची आहे. तर आता बीसुद्धा काढून झालेला आहे. आता याचा खीस बनवूयात, म्हणजे याला खिसून घेऊयात. तर इथे मी जे आपण खोबरा खिसतो ना ती खिसणीचा वापर करणार आहे. तर जाड बारीक तुमची चॉईस, जाड खिसला तरीही चालेल, पण जर भोपळा जाड खिसणीने खिसला तर शिजायला जास्त वेळ लागतो आणि बारीक याच्याने खिसला तर शिजायला कमी वेळ लागतो. पण इथे मी जाडसर खिसणीचाच वापर करणार आहे. सुरुवातीला बारीक खिसणीचा वापर केला पण भोपळा फारसा खिसला जात नाही, त्यासाठी जी जाड खिसणी आहे तीच इथे वापरा. खिसही छान पडतो आणि हलवा दिसायला आणि खायलाही तितकाच छान लागतो. तर सगळाच भोपळा इथे आपण खिसून घेऊयात.
तर आता खिसही तयार आहे. तर आता खिसलेला भोपळा असाच न ठेवून देता लगेचच आपल्याला हलवा बनवायला घ्यायचा आहे, जेणेकरून तो काळा पडणार नाही. तर इथे हलवा बनवण्यासाठी मी पॅन घेतलेला आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण हलवा बनवतो त्या दुधाचा जो वापर करतो ना, तर ते दूध फाटतं आणि हलवा खराब होतो. तर मग हलवा खराब होऊ नये किंवा दूध फाटू नये यासाठी इथे बघा आपल्याला छान 2 चमचे तूप घालून जे खिसलेला भोपळा आहे तो छान भाजून घ्यायचा आहे. तर मऊ होईपर्यंत हा आपला भोपळा भाजून घ्यायचा असतो. तर साधारण एक 10 ते 15 मिनटं या प्रोसेसला लागत असतात. तर आता तूप मेल्ट झाला की सगळा खीस आपल्याला यात घालून छान परतून घ्यायचा आहे. तर वाफेवर परतवला तरीही चालेल. तर आता इथे थोडासा जाडसर असा किस आहे, त्यासाठी छान 10-15 मिनटं परतून घेतल्यानंतर इथे मी 5 मिनिटाला वाफसुद्धा देणार आहे. तर छान चमच्याच्या मदतीने मस्त याला एकजीव होईपर्यंत परतवायचं आहे. जोपर्यंत भोपळा शिजत आहे तोपर्यंत इथे बघा एका बाजूला आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे. तर यात आपल्याला गरम दुधाचाच वापर करायचा असतो, जेणेकरून दूध फाटणार नाही आणि हलवा खराब होणार नाही. तर जोपर्यंत आपला हलवा छान शिजत आहे तोपर्यंत इथं आपण दूध मस्त गरम असं करून घेऊयात. तर थोडंसं झाकण ठेवून याला मस्त अशी वाफ घेऊयात. झाकण ठेवलं तर यावर मस्त अशी वाफ तयार होते आणि छान मऊ असा हा खीस शिजून तयार होत असतो. तर आता इथे बघा खीसही छान शिजलेला आहे आणि त्याचा कलरही चेंज झालेला आहे. तर आता या स्टेजला आपल्याला इथे घालायचं आहे गरम दूध. तर हवं कमी जास्तही दूध घातलं तरीही चालेल, पण साधारण 1 ग्लास इतकं दूध मी इथे गरम केलेलं होतं. आता गरम दूधच यात मी ॲड करणार आहे, जेणेकरून आपला हलवा फाटणार नाही आणि खराब होणार नाही. तर सगळंच दूध यात मी टाकून घेणार आहे. तर आता दूध टाकल्यानंतर दूध आटेपर्यंत हा हलवा आपल्याला छान शिजू द्यायचा आहे. तर यावर झाकण ठेवून मस्त मऊ होईपर्यंत हा हलवा आपण शिजवून घेऊयात. तर आता बऱ्यापैकी वाफही तयार झालेली आहे. त्यानंतर आता झाकण काढून त्याला आपल्याला वरच म्हणजे की वाफ याची जाऊ द्यायची आणि दूध आटेपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे खवा किंवा मावा मी काहीही वापरणार नाही, तर त्यासाठी साधारण अर्धा वाटी इतकी दुधावरची साय आपल्याला यात घालायची आहे. साय जर हलव्यात घातली तर हलवा एकदम टेस्टी असा लागत असतो आणि त्याला माव्याचा सुद्धा फ्लेवर येत असतो. तर त्यासाठी यात साय नक्की घाला. तर आता साय घातल्यानंतर सुद्धा इथे बघा थोडंसं दूध सुटलेलं आहे. तर तेही आपल्याला पूर्णपणे कोरडं होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. तर तीच प्रोसेस आपल्याला पुन्हा करायची, झाकण ठेवून छान दूध आटेपर्यंत होऊ देऊयात. तर आता इथे बघा दूधही पूर्णपणे आटलेलं आहे. आता यात साधारण एक वाटी इतकी आपल्याला इथे साखर घालायची आहे. तर कमी जास्त गोड तुम्ही तुमच्या चॉईसने सुद्धा करू शकता. तर एक वाटी साखर आपल्याला लागतेच. तर एक वाटी साखर घातल्यानंतर साखर पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपल्याला हलवा होऊ द्यायचा आहे. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे. तीनच इन्ग्रेडियंट आपल्याला हलव्याला लागत असतात, पण चवीला अतिशय अप्रतिम असा हा हलवा तयार होतो. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तर साखर घातल्यानंतर इथे बघा पुन्हा याला पाणी सुटत असतं. तर आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला छान हलवा होऊ द्यायचा आहे. तर यातलं साखरेचं पाणी आटलं की आपल्या हलव्याला छान असं शाईन तयार होत असते आणि मॉइश्चर येतं. तर आपला ह्या ठिकाणी हलवा झालेला असतो. तर आता बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. तर आता हे पाणी पूर्णपणे आटू देऊयात. तर आता इथे बघा बऱ्यापैकी हलवा कोरडा झालेला आहे. तर त्यानंतर यात आपल्याला घालायची आहे विलायची पावडर, बारीक तुकडे करून घेतलेले किंवा बारीक कुटून घेतलेले काजू बदाम यात घालायचे आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला ड्रायफ्रूट वापरायचे तर वापरू शकतात, नाही वापरले तरीही चालतात. पण विलायची पावडर घातली की फ्लेवर छान येतो. तर छान घालून घेतल्यानंतर इथे आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यात आपल्याला घालायचे आहे मनुका किंवा किशमिश. तर मनुका किंवा किशमिश इथे आपल्याला नंतर घालायचे असतात. ह्या स्टेजला जर घातले तर त्यात आपण जे घातलेलं दूध आहे तर थोडासा आंबटपणा हलव्याला येईल, तर त्यासाठी आपल्याला नंतरच घालायचं असतं. तर इथे बघा आपला हलवा ही छान तयार झालेला आहे. हलव्याची चव अधिक वाढण्यासाठी यात मी वापरत आहे मगज बी, म्हणजेच की जे टरबूजाचं बी येतं ना ते बी मी इथे वापरत आहे. कुठल्याही हलव्यात जरी बी वापरलं तर हलव्याची चव खूप छान लागत असते, तर या ठिकाणी नक्की वापरा. तर आता तयार आहे आपला मस्त असा भोपळ्याचा हलवा. या हलव्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. तर इथे बघा जवळून मी तुम्हाला हा हलवा दाखवलेला आहे. तर एकदम मऊ आणि खायला चवीला अप्रतिम असा हा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही तेही मला कमेंट करून नक्की सांगा. अतिशय सोपा आहे आणि वेळही खूप कमी लागतो, तर नक्की ट्राय करा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता तयार झालेला हलवा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघू शकतात एकदम मऊ आणि टेस्टी असा हलवा आपला तयार आहे. एकदम सोपा आहे, तुम्हीही बनवा. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.